दादा, काय नाव तुमचं आणि आज नेमका काय प्रकार?
माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील. माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील. मी गावकीचा एक रिटायर माजी अध्यक्ष आहे.
माझी माझी
कालपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे, जबरदस्तीने शेती करण्याचा जो प्रस एक मानस केलेला आहे सरकारने, तो पूर्ण चुकीचा आहे. माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलते की हा बळीराजाचा सरकार आहे, बळीराजाचा सरकार आहे. असं सरकारचं जर बळीराजा सरकारचं आहे, मग सरकार आता कुठे झोपलं आहे? आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्बल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते. ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसंपादन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं म्हणणं त्याने ऐकून घ्यावं. आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, विकासाला सुद्धा विरोध नाही आहे आमचा. आम्ही आमच्या ज्या जातीय मागण्या आहेत, ज्या आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या आहेत की आमच्याबरोबर सखोल चर्चा करावी सरकारने. आम्हाला चार दिवसाची मिटिंग जी आयोजित केलेली गेलेली आहे तीसुद्धा मिटिंग द्यायला सरकार तयार नाही आहे. आणि सकाळी जे आम्ही या, या ठिकाणी एक तासाचीच मागणी केली होती त्यांच्याकडे की आम्हाला एक तास द्या, आमचे प्रतिनिधित्व करणारी कार्यकारी मंडळी या ठिकाणी आहे, कार्यकारी सल्लागार यायचे आहेत, आम्हाला एक मिनटं द्या, एक तास द्या, एक तास द्या.
कायदेशीर सल्लागार
पण एक तास न देता आम्ही ते प्रयत्नशील असताना आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी पोलिसांनी अटक करून पोलीस स्टेशनला आणले आहेत.
अटक करून आणले.
पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, आमच्या योग्य त्या मागण्या आम्हाला द्याव्या. आम्ही प्रकल्प राबवण्याच्या तयारी, आमचा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही. आम्ही आम्ही सगळ्या त्या प्रकल्पाला आम्हाला प्रकल्प हवा आहे असंच आमचं म्हणणं आहे.